आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या डुबे, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. काही पक्षांसाठी निवडणुका महत्त्वाच्या असतील, पण शिवसेनेसाठी लोकांची कामं महत्त्वाची आहेत, असं म्हणत आदित्य ठाकरेंनी आज भाजपवर नाव न घेता निशाणा साधला. ambarnath मध्ये झालेल्या शूटिंग रेंजच्या उद्घाटनावेळी आदित्य ठाकरे बोलत होते.
kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने ambarnath शहरात ऑलिम्पिक दर्जाचं शूटिंग रेंज उभारण्यात आलंय. या शूटिंग रेंजचं उद्घाटन आज करण्यात आलं. यावेळी भारताच्या प्रसिद्ध नेमबाज अंजली भागवत, पालकमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर उपस्थित होते. शूटिंग रेंजचं उद्घाटन केल्यानंतर आदित्य ठाकरे यांनाही रायफल आणि पिस्तूल हाती घेऊन निशाणा साधण्याचा मोह आवरला नाही. या कार्यक्रमासाठी शिवसेनेनं आता निशाणा साधायचाच अशी बॅनरबाजी करत भाजपाला डिचवण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत आदित्य ठाकरेंना विचारलं असता काही पक्षांसाठी निवडणुका महत्त्वाच्या असतील, मात्र शिवसेनेसाठी नेहमीच लोकांची कामं महत्त्वाची असतील असे ते म्हणाले. यावेळी अप्रत्यक्षपणे भाजपवर निशाणा साधण्यात आला.
आज शूटिंग रेंजचं उद्घाटन होतं आणि त्याच्यासाठीच निशाणा साधलेला आहे. इथं राजकारण न जाता आपण आज जे ambarnath मध्ये केलेलं आहे, किंबहुना kalyan मध्ये पण सिटी पार्कचं उद्घाटन केलं आहे, मला वाटतं त्याच्यावर आपण भर द्यावं. कारण जसं मी भाषणात पण सांगितलं, निवडणुका ह्या येतात जातात, काही काही पक्षांसाठी निवडणुका या महत्त्वाच्या असू शकतात, पण शिवसेनेसाठी जे आम्ही कामं करतो निवडणुकींच्या मध्ये, जनतेला जे आम्ही उत्तरं देतो ते महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज ambarnath मध्ये एक फिश मार्केटचं उद्घाटन झालेलं आहे, लायब्ररीचं उद्घाटन झालं आहे, जिमचं आणि ह्या शूटिंग रेंजचं. सगळ्यांना शुभेच्छा देतो मी आणि शूटिंग रेंजमधून इंटरनॅशनल चॅम्पियन्स येतील हीच माझी देवाकडे प्रार्थना आहे.
यंदा किती प्लस असेल सर?
आता निशाणा साधायचाच अशी बॅनरबाजी करण्यात आली.
इथे बुलजाय मारायचं नेहमी.
Shubham Salunke, Swanand media, Ambernath.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.